जय श्रीराम. मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा आयोध्या आणि या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम सोहळ्याचे निमंत्रण अक्षदा कलश गावोगावी हजर होत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere दोन हजार तेवीस या वर्षी म्हणजे चोवीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी रविवारी दुपारी तीन वाजता आयोध्या येथील श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण अक्षदा कलश आगमन होणार आहे आणि या कलशाचे स्वागत मिरवणूक गुहा ते Tambhere अशी होणार आहे. गावातील सर्व भाविकांच्या उपस्थितीत सुंदर अशा श्रीराम रथामध्ये हे निमंत्रण अक्षदाचे कलश ठेवले जाणार आहेत आणि या कलशाचा स्वागत समारंभ, शोभायात्रा, भव्य दिव्य अशी शोभायात्रा त्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी निघणार आहे. गावातील वाडीवस्तीवरील तरुण मंडळाचे डफ हे पारंपरिक वाद्य, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेचे पारंपरिक वाद्य तसेच ढोल ताशांच्या गजरामध्ये निमंत्रण अक्ष अक्षदाच्या कलशाचे स्वागत होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या शोभायात्रेत सहभागी व्हायचं आहे. ही श्रीराम जन्मोत्सव समिती श्री क्षेत्र तांभेरेच्या वतीने सर्व ग्रामस्थांना विनंती आहे. गेल्या बऱ्याच पिढ्यानपिढ्यांची जी आतुरता होती, प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये पूर्ण झालेलं आहे आणि बावीस जानेवारी दोन हजार तेवीस दोन हजार सॉरी दोन हजार चोवीस रोजी गाभाऱ्यात मूर्तींची प्रति प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे निमंत्रणाच्या अक्षदा आपल्याकडे गावोगावी येत आहेत.
या निमंत्रण अक्षदा घरोघर पोहोचवण्याचं काम हे श्रीराम सेवक करणार आहेत. तो ज्यावेळेस चोवीस तारखेला अक्षदा निमंत्रण अक्षदाच्या कलशाचे स्वागत होऊन या मंदिरामध्ये ठेवल्या जाणार आहेत. नंतर एक तारीख ते पंधरा तारीख या दरम्यान पुन्हा गावातील जे स्वयंसेवक आहेत ते प्रत्येक घरोघर जाऊन या अक्षदांचे वाटप करणार आहेत. त्या अक्षदा आपण आपल्या घरी देवाऱ्यात व्यवस्थित जपून ठेवायच्या आहेत. जीवनामध्ये ज्या वेळेस आपल्याला अयोध्येला जायचं जाण्याचा योग येईल त्यावेळेस या अक्षदा आपण स-, संगती घेऊन जायच्या आहेत. आणि या खरं तर आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला हा सोहळा बघायला मिळणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे सर्व महंतांच्या उपस्थितीत हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. त्यावेळेस आपल्याला तेथे उपस्थित राहता आलं नाही तरी पण या अक्षदा निमंत्रणाच्या अक्षदा आपण जपून ठेवायच्या आहेत आणि आपण ज्यावेळेस अयोध्येला जाणार आहोत त्यावेळेस त्या संगती बरोबर घेऊन जाण्यासाठी या अक्षदा आपणासाठी अयोध्या येथून पाठवण्यात आलेला आहे. मित्रांनो, सकल हिंदू धर्माचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आणि खरोखरच इतक्या दिवसाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. आपल्या सर्वांचं स्वप्न जणू काही साकार झाल्यासारखं वाटत आहे. प्रत्येक गावोगावी या सोहळ्यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुद्धा दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस असा हा त्रिदिनी सप्ताह व चौथ्या दिवशी काल्याचे कीर्तन होणार आहे. पहिल्या दिवशी बाबा महाराज मोरे देवळाली श्री क्षेत्र देवळाली येथील बाबा महाराज मोरे यांचं कीर्तन असणार आहे. दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण भागवताचार्य सुनील महाराज सोनवणे यांचं कीर्तन असणार आहे. तिसऱ्या दिवशी हरिभक्त परायण महंत अरुण महाराज तनपुरे मठाधिपती श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताराबाद यांची कीर्तन सेवा असणार आहे. व बावीस तारखेला हरिभक्त परायण वेदशास्त्र संपन्न किरणगुरु महाराज ठोंबरे यांची कीर्तन सेवा काल्याच्या निमित्त होणार आहे. असा हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. जे जे तरुण गावाच्या बाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले आहेत त्या तरुणांसाठी लाईव्ह सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत दाखवण्यात येणार आहे. तरी आपण सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा अशी नम्र विनंती. गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत त्यांना या सोहळ्यासाठी उपस्थित राहता येणार नाही, त्या सर्वांसाठी ही सुविधा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना देण्यात येणार आहे. चोवीस तारखेला गावातील जी मिरवणूक आहे तिचा सुद्धा लाईव्ह दर्शन सोहळा आपल्यासाठी उपस्थित किंवा व्हिडिओ दर्शन आपल्याला पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावा अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घर पण, माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद.